स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज तुम्हाला एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. तर अपडेट अशी आहे की आपले जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांचा जो भत्ता होता तो 50% होता, तर तो भत्ता आता वाढलेला आहे. तो भत्ता आता जो झालेला आहे तो 53% झालेला आहे मित्रांनो. तर त्या बाबतीत तुम्हाला ही बातमी दिलेली आहे. मी सध्या 53% जो आहे महागाई भत्ता जो आपल्याला भेटणार आहे तो आता सध्या आपल्याला वाढलेला आहे, 50पासून 53 झालेला आहे. तर त्या बाबतीत ही व्हिडिओ काढलेला आहे मित्रांनो. तर पहा, राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याच्या दरात दिनांक 1 जुलै 2024पासून सुधारणा करण्याबाबत. ठीक आहे. तर मित्रांनो पहा, हे पत्र जे निघालेलं आहे 25 फेब्रुवारी 2025ला. ठीक आहे. तर हे कालचंच पत्र आहे मित्रांनो, म्हणजे आजचंच पत्र आहे, सॉरी. तर पहा, शासन निर्णय असा काय सांगतो शासन निर्णय याच्यामध्ये. तर राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्ण कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्यात दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. म्हणजे जो हा महागाई भत्ता आहे जो 50% आहे आपल्याला, तो 50% भत्ता हा शासनाच्या विचारामध्ये होता भत्ता. तर तो भत्ता जो आहे आता हा त्यांनी वाढवलेला आहे. तर पहा, त्याच्यामध्ये काय सांगितलं आहे, शासन असा आदेश देत आहे की 1 जुलै 2024 म्हणजे ही तारीख 7व्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतनानुसार मूळ वेतनावरील अज्ञेय महागाई भत्त्याच्या 50%वरून 53% करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक 1 जुलै 2024पासून 1 जुलै 2024 ते 31 जानेवारी 2025 या कालावधीत थकबाकीसह फेब्रुवारी 2025 वेतनानुसार रोखीने देण्यात यावी. तर मित्रांनो, ही खूप चांगली बातमी आहे जी काही आपल्याला याच्यामध्ये यांनी 1 जुलै 2024पासून यांनी काढण्याचं यांनी सांगितलेलं आहे आणि ते लागू कधी झालेलं आहे तर याच्यामध्ये 1 जुलै 2024 झाल्यानंतर यांनी 25पर्यंत यांनी जे काही सांगितलेलं आहे की 25पर्यंत फेब्रुवारीमध्ये याचं जे काही थक बाकी निघेल ते पूर्ण यांनी काढावं असं यांनी सांगितलेलं आहे. तर पहा, पुढचा पॉईंट काय सांगतो, महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्या अशा आहेत त्याच प्रकारे यापुढे लागू राहतील, म्हणजे जे काही आहे त्यानुसार लागू राहतील. यावर होणारा खर्च शासकीय कर्मचारी वेतन व भत्ते ज्या लेखा शीर्षकाखाली खर्च टाकण्यात येतात त्या लेखा शीर्षकाखाली खर्च टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. ठीक आहे. जिल्हा परिषद व कर्मचाऱ्यांबाबत संधी लेखापेक्षा त्यांच्या सहाय्य अनुदानाच्या खर्च टाकण्यात येतो. ठीक आहे. तर अशा बाबतीत मित्रांनो ही अशी बातमी होती की आपला जो काही महागाई भत्ता आहे तो महागाई भत्ता आता वाढलेला आहे. तर ही खूप चांगली बातमी आहे. अगोदर महागाई भत्ता हा 50% होता मित्रांनो, तर तो आता झालेला आहे 53%. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.